उत्तर भारतीय नागरिक आजच्या धुलीवंदना दिवशी रंगपंचमी साजरी करतात. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगावमध्ये उत्तर प्रदेशातील काही नागरिक आज रंगपंचमीचा आनंद लुटत होते. दरम्यान सव्वीस वर्षीय धर्मेंद्र तुरहा हा तरुण मित्राला रंग लावण्यासाठी शेतातील पायवाटेवरून पळत निघाला होता, पण पायवाटी शेजारी असलेल्या विहिरीत पडल्यानं त्याचा बुडून मृत्यू झाला. जीवरक्षक उदय निंबाळकर यांनी विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे मौजे वडगावमधील नागरिकांच्या आनंदाचा रंगाचा बेरंग झाला. उत्तर भारतीय नागरिक होळी आणि धुलिवंदन सण प्रचंड उत्साहानं साजरे करतात. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथं राहणारे काही उत्तर भारतीय नागरिक आज रंगपंचमी खेळत होते. एकमेकांना रंग लावताना सव्वीस वर्षीय धर्मेंद्र तुरहा हा तरुण शेतातील पायवाटेवरून पळत निघाला होता. पायवाटेच्या शेजारी खोल विहीर होती, मात्र धर्मेंद्रला त्याचा अंदाज आला नाही. पळताना तो थेट विहिरीत कोसळला आणि पोहता येत नसल्यानं धर्मेंद्र पाण्यात बुडाला. त्याच्याबरोबर असणाऱ्या तरुणांनी माहिती दिल्यानंतर ग्रामस्थ आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. Kolhapur आतील जीवरक्षक उदय निंबाळकर यांना बोलावून धर्मेंद्रचा शोध घेण्यात आला, पण विहिरीतील मोटर पंपाला दोऱ्या असल्यामुळं मृतदेह शोधण्यात अडथळा येत होता. अखेर तासाभरानंतर निंबाळकर यांनी धर्मेंद्र तुरहाचा मृतदेह शोधून विहिरीतून बाहेर काढला. विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे धर्मेंद्रच्या नातेवाईकांवर आणि मित्रमंडळींवर दुःखाचा डोंगर कोसळला.